तर आज आहे गौरी विसर्जन, तर त्यानिमित्त दोरे घ्यायला जायचे. आमच्या इथंच वस्तीवर आमचे चुलते वगैरे राहतात, तर त्या ठिकाणी जायचे दोरे घेण्यासाठी. आणि माझं लहानपण पण ज्या घरी गेलं ते देखील आपण पाहूया कुठं गेलं ते, कसं आहे घर ते. चला तर मग आज दोरं घ्यायच्या निमित्ताने आमचे चुलते वगैरे राहतात, तर त्या ठिकाणी जाऊया आपण. आज गौरी विसर्जन आहे, त्यानिमित्त दोरे घ्यायचेत, तर त्याच्यासाठी आम्ही निघालेलो आहे दोरे घेण्यासाठी. चला तर मग आपण जाऊ आता. आणि ज्या ठिकाणी माझं बालपण गेलं तर ते देखील घर आपण पाहू आज कसं आहे ते. तर असा रोड आहे आमच्या इथून वस्तीवर जाण्यासाठी. तर आता चला जाऊया आमच्या चुलत्यांच्या घरी. तर हे एक आमच्या चुलत्यांचंच घर आहे. आमचे चुलते राहतात इथं. काय तात्या बसल्यात इथं.
बाय करा.
ते कपडे वाळत. सगळ्यांना दाखवते की गेलो आहे घराच्या जवळ. तर कसं लहानपण गेलं माझं मी ते तुम्हाला एक्सप्लेन करेनच, पण आता आपण घर पाहूया कसं आहे ते. तर आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे त्या ठिकाणी. चला तर आता जाऊया आपण त्या ठिकाणी. माझे चुलते राहतात आता त्या ठिकाणी. बांधले बांधले ते. अरे हड हड, थांबा की जरा. हे आमची आंटी आहेत
पाहायला पाहिजे.
आणि हे जुनं घर आहे.
तिथल्या बायकांचा व्हिडिओ करून पाठव की मला.
पाठवते की. हे काय नाना बसल्यात, नाना दिसतात आहे का? काय चाललंय नाना?
काय नाही बघ.
आमच्या आजोबा आहेत हे.
आता उघडं आहे
हम्म असू द्या, काय होत आहे त्याला मग?
उघडं
जेवण करताय का चहा पिताय?
चेक करतात हे बाया जायचं मग.
होय, चालतंय चालतंय, घ्या चहा.
घेतलाय.
घेतलाय का?
मीच होत्या आणि ती लांबपर्यंत यायला लागलं. मग म्हणलं नको पोराने येता जाता
स्वती आली ना.
स्वात
एक एक हे बांधायचं ना. काढते ती. सगळं एक एक हा मध्ये बसायला पाहिजे.
काय राहिलं तुझं?
दिसतंय का एवढं लांब?
मग
परत काय झालं?
गौरी विसर्जन ज्या दिवशी असतं त्या दिवशी आमच्याकडे सर्व महिलांना हळदी कुंकू लावण्यासाठी बोलवलं जातं. तसंच हळदी कुंकवाच्या वेळेस दोरे घेतले जातात, तर त्या दोऱ्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं जातं आणि त्या दोऱ्यांमध्ये हळकून, सुपारी, पान, खारी, खोबरं, तसंच हा आगाडा, हराळी, अजून लोकर, हळदी कुंकू देखील त्याच्यामध्ये बांधलं जातं. अकरा वस्तू, पानं, फुलं सर्व एकत्र बांधून गाठी मारून दोऱ्याला बांधल्या जातात आणि तो दोरा जो आहे तो घरातील जे कोणी मोठी एखादी व्यक्ती असेल तर त्यांच्या ओटीमध्ये घालण्याची पद्धत आहे. अशी आमच्याकडे दोरे घेण्याची पद्धत आहे. तर तुमच्याकडे कसे गौरी विसर्जन केलं जातं ते देखील कमेंटमध्ये सांगा. आणि आता आपण पाहूया माझं बालपण ज्या घरी गेलं, माझ्या लहानपणीचं घर कसं होतं ते आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. तर आता मी तुम्हाला दाखवते. आता हे हळदी कुंकू वगैरे थोडंसं झालं की याच घरी माझं बालपण गेलं, माझं मी लहानाचे मोठे या घरातच झाले. तर हे माझी आजी आहे, तर ते आता या ठिकाणी राहतात. आणि आता आपण हे लहानपण माझं गेलेलं हे घर आहे. असं मागच्या साईडला दरवाजा होता एक आणि अशी एक ही रूम, देवघर होतं आमचं पहिले या ठिकाणी.
ही एक रूम आहे, असे दरवाजे आहेत. त्या आजी आहेत, त्या चुलते आहेत आमच्या. असं दरवाजा तुळशी वृंदावन आहे मोठंच्या मोठं.
मालकीने सारखे फिरते सारख्या ट्रिपला जाते त्या
झेंडूचं झेंडूचं नाही गावलं.
काय नाही झेंडू कुठं आहे? हा, कुठंच नाही झेंडू.
आमच्या इथं उगवला होता पण पावसाने पाणी येऊन येऊन नडात गेला.
नाही झेंडू कुठं नाही. अहो पहिल्यावानी फुलं टाकून पण येत नाही ती झेंडूची झाडं.
आमच्या इथं उगवलं होता अगं.
किती पण टाका येतच नाही ती. ह्याच्यावर इथं लावलेत बघा चौफुल्यात. केळीत आहे ती केळीत.
मांदा सुजलंय दोडाच्यानं.
ए गांधी ना आजी मावाची माशी चावून घेते.
हात लावा की. अरे हातात घे, हातात.
त्याला नाही.
किती होते ते?
किती जणी झाले? थांबा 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 म्हणा.
ए, एक जण हात लावा.
हात लावा. राजाला राजलक्ष्मी आणि किती राणी कोणाची?
तुम्हाला
हा, जोरात बोला.
नाव चांगला घ्या की.
अजून जेवलं
जेवलाच नाही.
जेवायचं कसं दोरा घेतल्याशिवाय?
तुम्ही घ्या की जोरात.
वाटा किती काय तिथं
पाणीच झालं.
दुसरं पंचपाळ आहे की ठेवते तुम्ही?
आता पानं थोडी दिसते ती एक एक.
पडली की
ती व्हिडिओ काढते.
काढते आता काय काढते
हा. माझा शेबा.
अकरा म्हणलं.
सात नाही, सात आहेत. सात आहेत. सात आहेत हा. कशात पदरात घ्यायचं का ह्याच्यात? इड इड कशात असतात?
ओढ इड
ए, तुम्हाला कोणाला काय मिळलं नसलं तर जावा.
वटीच असते ना भाभी, वटीच असते इड आणि पदरात असते.
कुणाची? दिलीपरावांची. दिलीपराणी कुणाची?
सगळ्यांची.
आणि प्रत्येकाचा राजा वेगळा आहे.
हो की आणटी पुढं. हा आमच्या इथं चौकात बसवलेला गणपती आहे. या ठिकाणीच रात्री समीक्षाचं बड्डे सेलिब्रेशन झालं. आता खालच्या वस्तीचा हळदी कुंकूचा कार्यक्रम उरकून आता आम्ही निघालोय घरी. आता तिथला हळदी कुंकूचा कार्यक्रम पाहू.
नटलेली पटाय नाही.
ते तीन तीन कसं इकडे दोन तिकडे दोन.
लक्ष्मी
मुकुट इतक्या
मुकुट नाही, ते त्यांना दिलेला आहे ना.
ही जुना आहे. माझं सेपरेट आहे फोटो काढायचा.
लवकर उरका म्हणजे बाया यायच्या अगोदर.
सर्वांच्या घरी दोरे वगैरे घेतल्यानंतर आता आम्ही पोहोचलेलो आहोत घरी. तर हे आमच्या घरच्या गौरी गणपती आहेत. आई आणि वहिनीचा जो आहे तो फोटो वगैरे मी काढला आणि आता दोरे घेण्यासाठी बाकीच्या राहिलेल्या बायका ज्या आहेत त्या आता घरी येणार आहेत आणि आता आमच्या घरचे दोरे घेतले जाणार आहेत.
हात पण आणलं का?
नाही नाही,
हात पहिलंच आहे. होय, नवीन असल्या तर
अहो, मी त्या दिवशी घ्यायला गेली, काय पाऊस आला ना, बरोबर बरोबर बोलायचं काम नाही. मी जुना आणलीच नाही परवा दिवशी सोमवारी गेली.
सवय असली तरी
हा, काय पाऊसच नाही झाला अकलूजला, काय करता? गेट सगळं झाकून ठेवलं बाहेर त्या खाटाच्या खाटा ह्याच्यात. हात घ्यायसाठी
या नानाच्या
वहिनी त्यांना जेवाय वाटते, त्यांना तर गरम गरम करायचं वाढायचं म्हणजे तिथं गाय म्हणजे गाई लागते.
ना ना गरम गरमच लागतं.
अरे वा,
परत रिपीट करा.
समुद्र.
ओ काकी रिपीट करा परत.
नदीच्या किनारी नागनागिनीची वस्ती, पांडुरंगाला आयुष्य मागती माझ्यापेक्षा जास्ती.
Very good.
अस्मिता या
पुढं बोलवा.
पाठ करत आल्या होत्या त्या. हा बोला की, असंच बोला कॅन्डिड. हा
गौरी पुढे लावते समयाची जोडी, औदुंबर रावण रावांमुळे आली आयुष्याला होडी.
अरे
परत आहे तुम्हाला कोण घ्या म्हणत?
आ घे की.
मला जागाच देत नाही. जागा आहे, भरपूर जागा आहे, म्हणून तर इकडे घेतल्या लक्ष्मी. मिंटी नाव घे. ए पोरी.
फसवलं.
तर असाच उखाण्यांचा व्लॉग जो आहे तो पुढे कंटिन्यू होईल. आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा उखाणा स्पेशल व्लॉग नक्की पहा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत. तर नक्की बघा पुढचा उखाणा स्पेशल व्लॉग.